उत्तम, हे तुझे दागिने.
उत्तम धोंडीबा, तोडे दोन नग, एक एक दाणी, डाग मिळाले.
वयजी मिळाले. तुकोबा, तुम्ही खरंच सावकारी सोडली?
हो.
समधी कागद बुडवली?
बुडवली, झालो मोकळा.
अहो पण तुम्ही घराची वासच कापून द्यायला लागला.
<laughs>
तुम्ही जगणार कसं?
ए उत्तम, चल बाजूला हो. समजा हातात आल्यावर पुळका आला याला. ओ, आमच्या बी जिमिनीची कागद काढा बाहेर.
अरे काशीनाथ, ती गेली इंद्रायणीत वाहून.
गेली वाहून आज म्हणताय, उद्या उद्या आम्हीच डाका टाकला असा आमच्या वाळ आणलो, काय करणार आम्ही? आ ते नाही, मला लिहून द्या का माझी काय बाकी नाही म्हणून. हा
काना, दे रे बाबा याला तसं लिहून.
आणि माझ्या गोटान पाटल्या?
तुमची कागद यात नाहीत सुंदरात्या.
अशी कशी नसत्याल?
तुकोबांनी आपल्या हिश्श्याची कागद बुडवली म्हातारे. कान्होबाची सावकारी चालूच आहे.
आ मग मी आज कशी कानाच्या हिश्श्याला आली?
आता त्याला काय करणार?
असं कसं काय नाही करणार? म्या म्हातारी रांडाव बाय, पोरीचं लगीन काढलं या. माझ्या गोटान पाटल्या दिल्या बगर म्या नाही जाणार. माझं दागिना घेतल्या बगर म्या जाणार नाही.
ए अगं वा वा, आता काय काला भाऊजीचं दिवाळा काढतीस का? चल निघ इथून.
मी आज बरी कानाच्या वाट्या
काय चला निघा समजा इथून.
वहिनी, वहिनी, काय झालं वहिनी?
फुकून टाकलं याने, समजा फुकून टाकलं भाऊजी.
हे बघा, शांत व्हा वहिनी.
शेवंते,
अहो काय करताय वहिनी?
आता हिला सांभाळू दे समजा.
अहो पर तुम्ही मोठे आहात.
आता आम्ही कशाचे मोठे? जो घर सांभाळतो तो मोठा. आम्हाला आमची रोजची मीठ मिरची मिळत राहिली म्हणजे झालं.
वहिनी, अहो आता तुम्ही पण पाठीवरून हात काढून घेतल्यावर आम्ही कुणाकडे बघायचं? आम्हाला लहानच राहू द्या. हे मोठेपणाचं ओझं नको आमच्या अंगावर. आणि तुम्ही काय बी काळजी करू नका, समजा होईल पहिल्यासारखं परत. अहो दादाचं आहे थोड्या दिवसाचं खूळ आहे.
थोड्या दिवसाचं का जलमभराचं कोणाला माहित.
तुला आवडलं नाही मी केलं ते?
चाव्या बिव्या राहू द्या, मला तर हे घरच न ग.
का?
या घरात इठ्ठलाचं यड हाय.
काय म्हणलीस?
इठ्ठलाचं यड हाय या घराला.
लोक काय म्हणतात ठाऊक आहे? तुझं वेड लागलंय म्हणे मला. तूच म्हणे माझ्या डोक्यात भरवून दिलंस आणि सावकारी सोडायला लावली, सत्यानाश ओढवून घेतला. <laughs> पण त्यांना हे कुठे ठाऊक आहे की तुक्याला या रुक्या टक्याच्या धनापेक्षा चिरकाळ टिकणाऱ्या तुझ्या भक्तीच्या अक्षय धनाची ओढ लागली आहे. आणि पांडुरंगा, तूही जणू तुझ्या समीप येता यावं, तुझ्याशी एकरूप होता यावं म्हणून भवतालच्या या तापातून आणि व्यापातून मला मुक्त केलंस. अरे तुम्ही कधी आलात?
तू गात होतास तवाच. काय गोड गाणं आहे. आणि हे तुका म्हणे म्हणजे तू रचलंय वय?
म्हणशील तर मी, म्हणशील तर सृष्टीनं. अरे इथे सगळेच गातायत, झाडं, पशु, पक्षी.
पण म्हणजे तू अभंग रचू शकतो?
अरे संतू, नामदेवे केले स्वप्ना माझी जागे, सवे पांडुरंगे येवोनिया. सांगितले काम करावे कवित्व, वाऊगे निमित्त बोलो नका.
अरे पण म्हणजे रचायचा अधिकार हाय आपल्याला.
नामदेवांनी नव्हते रचले? ते तरी कुठे ब्राह्मण होते?
अरे ते नामदेव महाराज होते, तू तुकाराम आंबिले हायस.
<laughs>
दादा, दादा काय खाल्लं का नाही? आणि दादा तुला इथं एकटं नाही वाटलं?
एकटं? एवढे सगळे असताना?
आणि मग गावात काय वाईट हाय? तिथं बी तुला जीव लावणारी माणसं आहेतच की.
अरे तिथेही चांगलं वाटतं. माणसं कष्ट करतात, जोंधळ्याच्या कणसात दाणे भरून येतात, तेव्हा चांगलंच वाटतं. पण तिथे आपण इतकं वाटून घेतलंय ना स्वतःला. माणसा माणसांमध्ये जातीपाती, घरात हिस्से, शेतात बांध, सगळीकडे तुझं माझं, माझं तुझं. ज्या हृदयात उचंबळून येणारं प्रेम असायला पाहिजे तिथे रुक्या टक्याचे दगडगोटे भरून ठेवलेत आपण. कसा मिळणार रे आनंद? आणि इथे बघ, जो या तळ्याकाठी बसला त्याचं हे तळं, पक्ष्यांची शीळ ज्यानं ऐकली त्याची ती शीळ. इतक्या छोट्या छोट्या आनंदाला मुकलो रे आपण.
खरंय, पण आनंद देण्यासाठी देवानच निर्माण केलेले आणखी काही प्राणी आहेत आणि त्यांच्याबद्दलही तुझी काही जिम्मेदारी आहे.
कोण रे?
तुही बायको, माझी वहिनी आणि तुही पोरं.
वय दादा, तू गेल्यापासून वहिनीनं घास नाही घेतला.
अरे रे,
लगे गेले डोक्यात राग घालून. आता कागद बुडवली तर बोललच की नाही माणूस. लगे निघून जायचं का?
अक्का, मालक आले.
या आले का? आणि कुठे गेले, कुठे होते म्हणे हे?
भंडाऱ्याच्या डोंगरावर गेलते ते.
डोंगरावर काय वारं प्यायला गेले होते का काय?
पण यासाठी तिथं जायची गरजच नव्हती. वारं प्यायला वारीच मागत होते की नाही तर कागदा बुडी धान्याचं कणग्या रे त्या कर.
जाऊ दे ना वहिनी, आला ना आता.
खरंय ग बाई, गुणाचा ग माझा नवरा. उजाडण्या आधी निघून जातो, पण सांच्याला धरून आणलं की परत येतो. हो काय काय आहे ते? जत्रा भरली जणू, घरी जा.
वहिनी शांत व्हा.
शेवंत पाणी काय देते अगं, पंचारती घेऊन ये. हे आले म्हणून एकदा ववाळायचं, घरातलं काही बुडवून नाही आले म्हणून आणि एकदा ववाळायचं, आणि अंगाला राख नाही पासली म्हणून पुन्हा ववाळायचं.
आवले
काय आवले, काय बायका पोरं कोणी आहेत का नाहीत? घ्या घ्या यांना, हिर ढकलान वा मोकळा.
आवले,
जा तिकडं. काहीतरी जगा वेगळं करायचं आणि मग समजत बसायचं. पण आता मी बी एकदा सांगते, एक तर सगळं सोडा आणि संन्यास घ्या, नाहीतर नीट संसार करा. ही पोरं आहेत, मी आहे, तर तुम्हाला असं वागू देणार नाही. तुम्ही दुकान सुरू करा. नाही नग नग, दुकान सुरू केलं की लक्ष पुन्हा आता देवळातल्या काळ्याकडं. तुम्ही त्यापरी शेती बघा. अहो धान्याची रास दारात पडू दे, मग काय इठ्ठल इठ्ठल करायचं ते करा.
बरं आवले, मी शेत बघतो. काना तू पेढी सांभाळ. चल धोंडी, शेतावर नांगर घे चल.
कुठं? होय.
दादा, मी पण येऊ का?
वा वा, निघा म्हणलं की निघाले लगेच. बस गुमान, जसं काय मी खाल्ल्या बगर जाऊ देईन. मी बी उपाशी आहे. शेवंते चल ग, गरम गरम भाकऱ्या करू.
आवले आणि मेथीची भाजी कर. हा
का तू बी.
जाऊ हा आपण शेतावर. महादेव तुलाही घेऊन जाऊ.
आणि मी?